राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्राध्यापक ॲडव्होकेट nalini choudhari ठाकरे यांनी केले नगराध्यक्षपदासाठी नामांकन दाखल. आगामी निवडणुकीमध्ये Umarkhed नगर परिषदेचे अध्यक्षपद महिलासाठी राखीव आहे. nalini choudhari यांनी Umarkhed nagar parishad अध्यक्षपदासाठी नामांकन दाखल केले आहे. Umarkhed nagar parishad निवडणुकीचे पडघम लवकर वाजणार आहे. nalini choudhari यांनी Umarkhed नगर परिषदेच्या नगर अध्यक्षपदासाठी आपला नामांकन अर्ज दाखल केला. यावेळेस त्यांच्यासोबत भास्करराव पंडागळे प्रदेश संघटक, सचिव विदर्भ ओबीसी अध्यक्ष बालाजी वानखेडे, सचिव शेतकरी कष्टकरी संघ, लक्ष्मीबाई वानखेडे महिला उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट, रेखा मोहिते तालुका सचिव उमरखेड, अनिता आडे, शेख युनिस ज्येष्ठ कार्यकर्ते, इम्रानभाई बेग युवा कार्यकर्ते यांच्यासह शेकडो महिला व पुरुष पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी 9 न्यूजसाठी सचिन उमाळे, उमरखेड.
नमस्कार, आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील Umarkhed येथे आहोत. नगर परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. काही उमेदवार आपल्या सोबत आहेत, त्यांनी आज त्यांचं नामांकन दाखल केलेलं आहे. मॅडम, कोण्या पक्षाकडून तुमचं नामांकन दाखल केलेलं आहे, तुम्ही काय सांगसाल आणि तुमचा परिचय?
मी प्राध्यापक नलिनी ठाकरे चौधरी, महिला जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाची मी महिला जिल्हाध्यक्ष आहे आणि आज उमरखेडच्या नगराध्यक्ष पदासाठी मी माझं नामांकन पत्र दाखल केलेलं आहे.
नगर परिषदेचं नगराध्यक्ष पद जे आहे ते महिलासाठी सुटलेलं आहे. एक सुवर्ण संधी जी आहे महिलाच्या रूपाने तुम्हाला आहे, तुम्ही क्वालिफायर आहात. काय विजन असेल तुमचं उमरखेडच्या विकासाचं?
बरोबर. उमरखेडचं नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलांसाठी सुटलेलं आहे. धनदांडग्यांच्या बायकोसाठी किंवा कुणाच्या पत्नीसाठी सुटलेलं नाही, तर एक काम करणाऱ्या स्त्रीसाठी हे पद सुटलेलं आहे आणि म्हणून मी त्यासाठी इच्छुक आहे. दुसरी गोष्ट, माझं काही व्हिजन आहे उमरखेडसाठी. आपण सगळीकडे पाहतो की सगळे धनदांडगे, त्यांना फक्त मताशी मतलब आहे, पैशाशी मतलब आहे, पण इथे सर्वसामान्यांच्या मनातलं जे दुःख आहे ते समजून घेण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही. माझं महिलांसाठीचं व्हिजन आहे, मुलांसाठी, तरुणांसाठीचं आहे, म्हाताऱ्यांसाठीचं आहे, हिंदू मुस्लिम सगळ्या जाती धर्मातल्या लोकांसाठीच आहे, शेतकऱ्यांसाठी सुद्धा आहे. मी शेतकऱ्यांसाठी माझ्या योजनेमध्ये शेतकऱ्यांसाठी मी शीतगृह स्थापन करणार आहे. महिलांसाठी प्रत्येक मोठ्या रस्त्यावरती विशिष्ट अंतरावरती स्वच्छतागृह मी बांधणार आहे, विनामूल्य बांधणार आहे मी जर नगराध्यक्ष झाले तर. इथे महात्मा गांधीजींच्या मागे पुतळ्याच्या मागे जी व्यापार संकुल आहे तिथे अगदी गरीब लोकांना, सर्वसामान्य लोकांना 3-3 हजार भाडं त्यांना द्यावं लागतं, त्याचं मी 1000 करणार आहे त्याचं भाडं मी जर नगराध्यक्ष झाले तर. दुसरी गोष्ट, मी इथे महिलांच्या नावावर जर घर असेल तर त्या घर मालमत्ता कर मी अर्धा करणार आहे. अशा अनेक सुविधा मी इथं मुलांना, तरुणांना, महिलांना आणि सर्व धर्मीय लोकांना आणि व्यापारी वर्गांना सुद्धा देणार आहे. रस्त्यावरती बसणारे हे जे माझे बांधव आहेत त्या बांधवांना सुद्धा मी त्यांचं हक्काचं दुकान मी मिळवून देणार आहे.
आपण पाहतो की तब्बल 3.5 वर्षाचा कार्यकाळ जो आहे तो निवडणुका लांबल्या होत्या, यामुळे विकास झाला असा दिसत नाही. सत्ताधारी सांगतात आम्ही मोठ्या प्रमाणात निधी उमरखेडच्या विकासासाठी आणलो, परंतु ग्राउंड लेवलची जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे. काय सांगशाल?
ग्राउंड लेवलला आपण सर्व लोक पाहतो उमरखेडमध्ये सर्व लोकांना किती त्रास होत आहे उमरखेडमध्ये येताना. आम्ही काल नागपूरला गेलो होतो, अगदी गुळगुळीत प्रत्येक गावामधले तिकडचे रस्ते आहेत आणि मला लाज वाटली की माझ्या उमरखेडमध्ये इतके घाणेरडे रस्ते, इतके धूळ, नाल्या व्यवस्थित बांधलेल्या नाही. हा त्रास सर्वसामान्यांचा आहे आणि म्हणून सगळ्या लोकांना ही संधी आलेली आहे की आपल्यातली महिला, आपल्यातली धनदांडग्यांची बायको नाही तर आपल्यातली सुशिक्षित असलेली महिला त्यांनी निवडून द्यावी.
नक्कीच आपण पाहू शकता की शरदचंद्र पवार गटाच्या nalini choudhari आपल्यासोबत होत्या. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी हा संघर्ष असल्याचं त्यांनी मराठी 9शी बोलताना व्यक्त केला आहे. मराठी 9 न्यूजसाठी सचिन उबाळे, Umarkhed.